मेरा बचपन बहुत फार दुःखीत आहे. माझं बालपण हे अतिशय दुःखामध्ये गेलं. मला 3-4 वर्षाचे असतानाच कॅन्सरसारखा आजार झाला आणि माझ्या घशाचे एक नव्हे तर 3-4दा ऑपरेशन केले. जेवण करता यायचं नाही, नाकातून दूध सोडायचं आणि या वेदना गिळत गिळत मी मोठी झाले. मोठी झाल्यानंतरही मला मध्ये मध्ये खूप त्रास व्हायचा 12, 13, 14 वर्षाची होईपर्यंत. आणि त्या दुखण्यामुळे की काय, त्या वेदनेमुळे मी खूप समंजस समजदार झाले आणि हळवी पण झाले. आणि त्या हळवेपणामधूनच मला दुःखाची जाण आली. त्याच्यानंतर माझा समाज आहे, माझ्या समाजाचं मी दुःख पाहिलं, अनुभवलं. रीतिरिवाज आहे, संस्कृती आहे, भाषा आहे, लोकांचे स्वभाव आहे, ज्या सामाजिक धार्मिक ज्या पूजा आहे, पद्धती आहे, या सगळ्या मी पाहिल्या. आणि त्या पाहिल्यामुळे मला वाटलं की आपण लिहिलं पाहिजे. आणि या लिहिण्यामधूनच, या अनुभवाच्या शिदोरीमधूनच मी हाती म्हणजे लेखणी घेतली आणि माझ्या लेखणीमधून ते आपोआप जिवंतपणे उतरत गेलं, शब्द होऊन उतरत गेला आहे. कारण माझ्या जीवनातील जो संघर्ष आहे, वेदनामय जो जीवन आहे, भयानक जीवन मी अनुभवलेलं आहे. कारण माझी आई सांगायची की माझ्या घशामध्ये अक्षरशः किडे पडलेले होते त्यावेळेस. अशा किडे पडलेल्या माणसाला माझ्या आईने वडिलांनी वाचवलं. काही लोक म्हणायचे की अरे हे भयानक असते, पण माझ्या आईवडिलांनी मला वाचवलं आणि त्यामुळे ते माझ्यावर अधिक प्रेम करायचे. आणि मला वाटायचं की त्या दुःख वेदनेमधून नाही का मला वाटलं की आपण खूप काहीतरी लिहू शकतो आणि मी लिहायला लागले. असंच माझा संघर्ष करून आणि मग गरिबी, आधीचे श्रीमंत लोक गरीब झाले, कारण खूप साऱ्या जमिनी आमच्या इतर लोकांनी हडपून घेतल्या. एकेकाचे गुण राजे, एकेकाळचे जमीनदार लोक, आमच्या गावाची पूर्ण जमीन आमची होती म्हणतात, परंतु इतर समाजाने इंग्रजांच्या काळात आणि मराठ्यांच्या काळामध्ये अक्षरशः लुटून घेतली. अक्षरशः मुर्दे पाडले, मारून टाकलं आणि जमिनी लुटल्या. आणि माझे वडील सांगायचे की आमच्या आजोबा पंजोबापर्यंत ह्या जमिनीचा संघर्ष सतत राहायचा. पिढ्याने पिढ्या त्यांच्या संपल्या, पण त्यांचा संघर्ष काय संपला नाही, ती जमीन काही हाती लागली नाही. शेवटी माझ्या वडिलांनी ठरवलं की आपण या भानगडीत पडायचं नाही, गेलं तर जाऊ दे. श्रीमंती गेली, गरिबी आली. आणि कधी असा काही काळ होता की माझे वडील एवढे श्रीमंत, चांगल्या घरचे, परंतु सगळ्या जमिनी गेल्या आणि आम्ही एवढे लोक, सगळ्यांचा त्यांच्यावरती भार. पण माझे वडील कुठल्याही व्यसनाला बळी पडले नाही. एक खंदा माणूस होते माझे वडील, स्पष्ट वक्ते होते. त्यांना संगीताची फार आवड होती, कथाची आवड होती, नाटक आवड होती. नाटकाचं साहित्य, संगीताचं सगळं साहित्य आमच्या घरी राहायचं आणि त्यांच्या ह्या विचारामुळेच मी पण लेखक बनू शकले. आणि मला माझे मिस्टर पण तसेच मिळाले. नंतर माझं शिकले, मोठी झाले, नोकरी करायला लागले, लोकजीवन पाहिलं जंगलातलं आणि ते लिहू लागले. पण मला जो साथीदार मिळाला तो पण एवढा सुंदर मिळाला, सुनेश ताराम, की त्यांच्या प्रोत्साहनामुळे माझ्याजवळ जे काही लिहायचं जे उत्सुकता होती त्याला खरोखरच एक प्रकारचे उडणाऱ्या लहानच्या पिला जसे पंख फुटतात आणि उडायचं बळ मिळते. माझ्या मिस्टरमुळे, माझ्या वडिलांचं जसं मला प्रेम मिळालं तसंच माझ्या मिस्टरचं मला प्रेम, आदर आणि पुढे जाण्यासाठी जे एक चांगली संधी मिळाली आणि त्यामुळे मला लिहायला नेहमीच त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळाल्यामुळे मी माझं लेखन उत्तम तऱ्हेने करू लागली. आणि एक आदिवासीमध्ये महिलांचा जो सन्मान असतो तो तारामजीमुळे आणि माझ्या वडिलामुळे मला पूर्ण सन्मान मिळाला, माझ्या कलागुणांना वाव मिळाला, माझ्या लेखणीला बळ मिळालं आणि माझी लेखणीची तलवार होऊन मी सुंदर माझ्या कथा, कविता लिहू लागली. तरुणपणामध्ये फुलांचे हार गजरे न माळता होशील तर पैसाची लाल आगवई अशी म्हणत माझी कविता मी फुलवू लागली. याप्रमाणे मी माझं त्याचप्रमाणे माझ्या कथा पण दाहक आहे. समाजामधलं जे दुःख आहे, दारिद्र्य आहे, अत्याचार आहे, हे मी पाहिलं आणि जे पाहिलं, अनुभवलं तेच मी लिहिण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आजही मी ज्या काही काही कथा लिहिते, कविता लिहिते, तर हे जे दुःख आहे हे दुःख एवढं मला अस्वस्थ करते की त्या अस्वस्थपणामधूनच माझ्या लेखणीमधून तसे जळजळीत शब्द पडतात. मी पुस्तकी पुस्तकं वाचून घेत नाही. मी माणसं वाचून, माणसाचं दुःख पाहून, समाजामधल्या वेदना पाहून हे सर्व पाहिलं की माझ्या मनामध्ये एवढा एक गलबला तयार होतो. जसं एखादं उकळतं पाणी राहते ती वाफ बाहेर पडायला तडफडते, तसे शब्द मला माझ्या हृदयामधून येतात आणि माझ्या लेखणीद्वारे मी ते लिहून काढते. अशा प्रकारचं जिवंत साहित्य, त्यामध्ये वास्तविकता जास्त असावी आणि या भावनेमधूनच मी प्रसिद्धीसाठी कधीही लिहित नाही.
मी माझ्या समाजाचं ऋण आहे आणि जे डोळ्याने दिसते ते मी कागदावर उतरवायचा प्रयत्न करते. मी कधी प्रसिद्धीच्या मागे नाही किंवा मला पुरस्कार मिळावा, माझं मोठं नाव व्हावं अशी माझी अपेक्षा नाही. आणि आमचा समाज एवढा हे आहे की तो मला तर वाटते ते वाचतही नाही आणि इतरही लोक कधी वाचत नाही, कधी समीक्षा करत नाही. उषा किरणनं काय लिहिलं आहे, त्याचा काय अर्थ होते, ती गोंडी हिंदी मराठीमध्ये लिहिते, नाटक लिहिते, कथा लिहिते, कविता, पण त्यावर ते समीक्षा नाही की चर्चा नाही. सांगा आता लिहायचं कोणासाठी? पण मी लिहित राहते.